अं, मंडळी, जय जवान जय किसान. बैलगाडी क्षेत्रामध्ये झेंडा पंच म्हणे- म्हणून खंबीरपणे ज्यांना काम आतापर्यंत केलेले असे धनवडे बापू कोरेगावकर, आज त्यांचा वाढदिवस आहे. बापू, वाढदिवसाच्या माझ्या चॅनेल तर्फे आणि प्रेक्षकांतर्फे तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
अं, खऱ्या अर्थानं बघा, बापू एका दिवसात शंभर शंभर फेरे बापून सोडलेले आहेत. असे झेंडा पंच आहेत आणि कुणावरती अन्याय करत नाहीत असे झेंडा पंच आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि निमसोडच्या मैदानामध्ये आलेलो आहे शितोळेवाडीच्या आपण. अं, आज बापूंना आपण थोडा प्रश्न विचारणार आहोत. बापू, काय बैलगाडी क्षेत्रातनं एवढ्या दिवसात आता अं, पैसे कमवलं, माणसं कमवलं, नक्की काय कमवलं?
नाही, मी माणूस कमावून जास्त प्रमाणात आतापर्यंत मी संध्याकाळी बारा वाजल्यापासून मला फोन चालू होते अजून.
हा. रात्रीच्या
हो, अजून फोन चालू आहे बघा, चालू फोन. हो, फोन चालू आहे.
सायलेंट केलेला आहे.
हा, साईन केला, फोन चालू आहे माझा.
हम्म.
अजून फोन चालू आहे. अजून मी काल लय जणांना अजून घेतलाय फोन.
हा.
इतकं म्हणजे माझ्यावर इतकं प्रेम दिलंय माणसाने, म्हणजे प्रचंड.
हा.
हो.
सचिन.
माळशिरसवरून फोन आलाय मला.
म्हणजे लोकांचं एवढं हा.
अफाट अफाट प्रेम इतकं मला म्हणजे माझ्या जिंदगीत मला म्हणजे माझ्या पुढे बी होणार नाही मागे होणार एवढं मी नाव कमावलं. म्हणजे नंदीने मला नाव दिलं.
महादेवाच्या नंदीला नाव.
महादेव नंदीने मला मोठं नाव दिले.
आता बैल सोडताना बघा, अं, आम्ही बघत असतो प्रत्येक वेळी वेगवेगळे अनुभव असतात.
हो.
कधी कधी वाईट बी अनुभव येत असतील, लोक तुमच्या अंगावर पण आले असतील.
हा, येते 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 येते. हा, ये आत- आलेत.
हा.
आलेत, पण त्यांना ते नवीन होतो, त्यांना माहित नव्हतं माणूस काय आहे, कशासाठी मारतो, काय होतो.
हा. हा.
पण ते काय त्यांना ते शिस्तीसाठी हे आपले संस्कृती आहे, आपली बैलगाडी ही बंद बंद पडून नाही म्हणून मी वाईस थोडस कठोर पाऊल घेतली, त्यामुळे थोडस ही.
हम्म. हा. कठोर पावलं घेत.
आणि प्रत्येक बॅनरवर बघा तुम्ही, माझं नाव आहे बाप्पू पाहिजे तुम्हीच.
हा. हा.
नुसतं उभं राहिलं तर फरक पडतो माणसांना.
म्हणजे प्रत्येक श- ठिकाणी मागणी आहे.
ना बैलगाडा. हा, एखाद्या माझ्याकडे चूक हो- झाली की लय म्हणजे होती, माणूस आहे, माझ्याकडे चूक झाली, चूक झाली त्याचा काय एवढे.
चूक होती, माणूस आहे म्हणजे चुकणार. आज म्हणजे जेवढ्या शुभेच्छा आल्या असेल भरभरून आला असेल तुम्हाला.
हा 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 बरोबर. म्हणजे इतका म्हणजे मला असं वाटलं मी मी एवढं कमी मी इतकं लय अफाट माझ्या इतकं अफाट का म्हणजे लय इतकं म्हणजे फोन आहे ती अजून आला तिसरा काय मला फोन आला, चालूच फोन आहेत मला.
हा. हा. अं, मित्रांनो बघा, कंटिन्यू फोन चालू आहे, लोकांच्या शुभेच्छा. बघा, एखाद्या आमदार खासदाराला जेवढं नाव मिळत नाही तेवढं बापून या बैलगाडी क्षेत्रात झेंडा पंच म्हणून काम केलेलं आहे. आता थोडस बैलगाडी संघटनेचं सुद्धा सचिव पद पैलवानानं सोडलेलं आहे. थोडस चार दिवस सोडलं आणि वेगळ्या दिशेनं चाललेलं आहे.
ते आध- आधार संपल्यागत झालाय.
हा, पैलवान
आधार संपल्यागत झालाय बैलगाडीचा.
विलास पैलवानानं सोड म्हणजे-
हा नसल्यामुळे आधार संपला झालाय. मी मी आता खालची बाजू सांभाळतो पण वरची बी बाजू, पण ती मेन आधार संपल्यागत झाला.
हा, यायला पाहिजे त्यांना परत.
म्हणजे दुःख वाटतं, ये- परत माघारी आला दुःख वाटतं.
हा.
म्हणजे तो बी कठोर माणूस आहे, म्हणजे त्याला बी हे आहे, म्हणजे टिकाव त्याला सगळं वाटतंय माझ्यासारखंच बाबा हे काय करू.
हा. निस्वार्थपणे प्रत्येक हा
आता परवाशी माझा एक कुठलं बत्तीस शिराचं पोरग ड्रायव्हर, त्याला मी मला रागात मी त्याला मारलं, पण ते थोडस मारलं बी घरी गेलं पश्चाताप वाटला किंवा याला हसवून मारा नव्हतं.
हा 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 हा
पण ते काय आलं फटीच्या पुढे येऊन त्यानं गाडी हाणत होता काठीनं, पण ती आपली संस्कृती बिघडेल म्हणून ते मला थोडा राग आला.
हा हा हा.
त्याची बी आपली माफी मला असावी त्याची, चुकून माझ्याकडून झाली.
बघा चुकून होतं रागाच्या भर राग असतो आणि बैलगाडी क्षेत्र टिकवायचं आपल्याला, बंद नाही पडायचं.
हो हो.
तर विलास पैलवानांना
आणि बैलगाडी क्षेत्र कसं असं आहे की आता आपण तुझं मा भांडण केलं आपण तुझं माझं आता इथं वर जाऊन त्याचं लगेच बोलायचं तर ही बैलगाडी मोठी शेत टिकल.
हा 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 हा
नाही तुझं तो आता इथं दुश्मनी की वर बी दुश्मनी रा इथं आता खाली दुश्मनी की वर दुश्मनी की ही क्षेत्र संपलं संपलं.
राग नाही धरला पाहिजे. संपलं. नक्कीच मित्रांनो, परत एकदा बापू तुम्हाला जन्मदिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि काही लोक बघा आता सुनील मोरे सुद्धा म्हणतात मी अध्यक्षपद सोडतो, तर अशी एक एक लोक जायला लागल्यानंतर काय होईल?
हो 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 जायला मग ते नाही नाही ते बैलगाडी क्षेत्र संपलं सगळं हे काय.
संपल ना?
हो, म्हणजे ज्यांना त्या हाया थोडा अनुभव ती माणसं जायला नाही पाहिजे.
हा
यांनी कष्ट केलंय सगळ्यांनी, यांचं व्हायचं हे आहे ना.
हा
हा
नक्कीच बापांना पुन्हा मी शुभेच्छा देतो. आणि आपण मैदानामध्ये आज कुठल्या कुठल्या गाड्या राहिल्या ते फायनलला खाली बघूया की कुठली कुठली बैल फायनल साठी राहिलेत, त्या ठिकाणी आपण जाऊन बघणार आहोत. बापू धन्यवाद.
धन्यवाद.
माझ्या पाठीमागे तुम्ही येऊ शकताय. आपण कोणती कोणती बैल आज फायनल साठी राहिलेत. मालक आहेत, आपण मालकांकडून जाणून घेणार आहोत कोणती कोणती बैल राहिलेली आहेत. हा दादा, कुठला याचं नाव काय?
हे बुधाची टिटवी.
बघा बुतकरांची टिटवी आणि पुष्पा ही पण गाडी आज फायनल साठी राहिलेली. आता किती एक नंबर, हा सात नंबर तास लागला, सात नंबर तास आहे. त्यानंतर ना ह्याचं नाव काय? बावऱ्या. नाव काय मालकाचं?
शरद शेट माने.
शरद शेठ माने. आज बकासूर आणि बावरेची गाडी पडली, ही पण गाडी फायनल साठी पात्र झालेली आणि आता फायनल थोड्याच वेळा सुटणार आहे. पलीकडे बघा बकासूर आहे. अं, त्याचबरोबर बघा हा कुठला आहे? हा दादा कुठला बैल आहे?
वाटे
वाटेगावकरांचा सर्जा.
सर्जा.
आणि पलीकडं
वडोलीकरांचा आवाज.
वडोलीकरांचा बाजी. ही पण गाडी चांगली पळाली ना आज फायनल साठी राहिलेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर अजून अं, इकडे एक गाडी राहिलेली आहे. अं, कुठला कुठली कुठली बैल आहे सांग?
अतुल शेठ भगत धाकटा खांदा प्रवीण तोडकर चिकुर्डे तानाजी हिंदकेसरी.
हा हा परत एकदा सांगा.
क्रिशा अतुल शेठ भगत धाकटा खांदा आणि प्रवीण तोडकर चिकुर्डे तानाजीराव.
हा हा हा, बैलाचं नाव तानाजीराव आहे. आणि पलीकडचा कोण?
तानाजीराव.
हा, टाग्या नाव आहे. गाव मालकाचं नाव झरेकरांचा टाग्या.
जरे
आज फायनल राहिला. किती वेळ सीमित पळाला?
पाचव्या सीमित चार नंबर तास.
पाचव्या पाचव्या सीमित चार नंबर तासावर पळाली मित्रांनो आणि फायनल साठी पात्र झालेले. आता फायनल सुटण्यासाठी या गाड्या खाली पळायला आलेले आहेत. अं, त्याचबरोबर इकडं खुटाळवाडीचा रावण, हा, बरेच दिवसात खरोखर एक जबरदस्त असा बैल आहे. अं, आज फायनल राहिला आणि त्याच्याबरोबर अं, सो- हे ना सोन्या. हा, कुठलं गाव?
शिरसटवाडी.
सिरसटवाडीकरांचा सोन्या. ही पण गाडी फायनलला एकदम जबरदस्त अं, सीमेला पळाली आणि पात्र झालेली. अं, ही पण गाडी आपल्याला आज पळताना मिळेल बघायला. त्याचबरोबर अं, इकडे गाडी अजून पात्र झालेली. अं, प्रसिद्ध बैल, न- तुमच्या तोंडून सांगा कोणाची गाडी काय?
ही गाडी विनायकदादा देशमुख लेंगरे आणि जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे यांचा घरचा साज आहे.
हा, बैलांची नाव सांगा.
महिब्या हा उजवीला आहे तो महिब्या आणि डावीला आहे तो शार्दूल.
अं, विनायक शेठ देशमुख दादांची बघा घरचा साज. बैलगाडी क्षेत्रात बैल पळतात पण घरचा साज पळणं अं, फार मोठी अं, गोष्ट आहे आणि आज ही गाडी घरचा साज फायनलला राहिलेला आहे. अं, शुभेच्छा तुम्हाला फायनल साठी. त्याचबरोबर इकडं इकडे एक गाडी राहिलेली, ड्रायव्हर नामवंत आहेत, नाव सांगायची गरज लागणार नाही. अं, नाव महाराष्ट्राला माहिती आहे. अं, याचं नाव काय?
झरेकरांचा बाजी.
अं, झरेकरांचा बाजी आणि पलीकडे जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर. अं, गलास आहे का सुंदर दोन्ही आता ओळखत नाही ती, परंतु जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आहे. ही गाडी आज, ही पण गाडी फायनल साठी राहिलेली. आता एक नंबर तास आहे का आपल्याला?
हो, बाहेरनं पळतो तो चांगला बैल.
चांगला पळतोय ना बाहेर. ही पण गाडी बघायला मिळेल. ड्रायव्हरांना शुभेच्छा. मित्रांनो, फायनल साठी कोणत्या कोणत्या गाड्या राहिल्यात? हा आज आपण जाग्यावरती येऊन व्हिडिओ बनवलेला आहे. एक आगळा वेगळा व्हिडिओ असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. आणि पलीकडं सगळीच नामवंत मंडळी ड्रायव्हर आहेत. विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकर, जी अनेक अं, झेंडा पंच आहेत. अशा प्रकारे आजचं अं, सुंदर असं मैदान पार पडेल. थोड्या वेळात फायनल पाहणार आहे. फायनलचा आनंद घ्या. मित्रांनो, सगळ्या गाड्या आता फायनल सुटतोय थोड्याच वेळात. आपल्याला फायनलचा चित्त थरार बघायला मिळेल.